हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर आज आहे पौष महिन्यातला रविवार आणि हे रविवार आपण स्त्रिया पकडतो, तर याची पूजा वगैरे असते. ह्या पूजाला सर्व जे साहित्य आपल्या शेतामध्ये जे पण हुरड्यामध्ये येतं ते साहित्य ह्याच्या पूजेला असतं. तर चला, जेवढं भेटेल तेवढं घेऊया. 8 वाजून गेलेले आहेत, उशीर झालेला आहे पूजेला. सूर्य उगवते वेळेस ही पूजा असते, थोडासा लेट झालेला आहे, हईगाई केलेली आहे. तर असं साहित्य मी काढून घेतलेलं आहे. तर चला पूजा करून घेते. आणि आज वांग्याच्या भाजीचा सुद्धा मान असतो, साहेबांनी वांगे आणलेले आहेत ह्यावेळेस. तर चला, मस्तच झालेलं आहे, तर करूया आपण आणि भेटूया पूजेनंतर. हॅलो नमस्कार. तर मी काय केलेलं आहे, दारातली जी पूर्ण सडा रांगोळी आहे ती अगोदरच काढून घेतलेली होती. नंतर सर्व पूजेचं साहित्य ताटामध्ये घेतलं आणि इथे एक छोटासा पाट ठेवलेला आहे आणि त्या पाटाभोवती रांगोळी काढून घेतलेली आहे. ही पूजा जी आहे ना ती 4-5 जणी सुवासिनीने मिळून करतात किंवा आपल्या आपल्या दारामध्ये अंगणात सूर्याच्या प्रकाशामध्ये करतात. सूर्य निघते वेळेस ही सूर्यनारायणाची पूजा केली जाते. ही पूजा जी आहे ती आदित्य रानूबाईची कथा आहे, ह्याच्यामध्ये ती वाचली जाते आणि आपली पूजा केली जाते. जेवढं पण साहित्य आहे ह्या पूजेचं, जेवढं पण साहित्य आहे ते साहित्य ह्या वेळेस एकदम असं मोसमात आलेलं असतं, म्हणजे कसं की हुरड्यात आलेलं असतं. जसं की गहू असतो, हरभरा असतो आणि ज्वारी, बाजरी तसेच करडी, हे जी हंगामी पीक आहे ना ते पीक ह्या पूजेला एक ह्या पिकाची पूजा केली जाते. तसेच सूर्यनारायणाचा प्रकाश ह्या दिवसामधला खूप महत्त्वाचा असतो, तो सुद्धा त्याच्यामागं सुद्धा काहीतरी शास्त्रीय कारण असावं यासाठी ते केलेलं असतं. तर असो, सर्व जे आपले धान्य आहेत त्याची, जसं की आपण नव्याची पौर्णिमा आल्यावर पौर्णिमेला आपलं काय करतो, सर्व जी नवं धान्य आहे ते धान्य घेऊन आपण त्याचं गोड जेवण करतो. तसंच धान्य गाभाऱ्यात आल्यावर सुद्धा त्याची पूजा करतात. हे मला वाटतं ह्याच्या मागचं थोडंसं शास्त्रीय कारण असावं आणि हे थोडंसं एक कथामध्ये सुद्धा आहे. तर ती आदित्य रानूबाई म्हणजे आदित्य हे सूर्याचंच नाव आहे, रानूबाई म्हणजे आपल्या रानातील हे असणार आहे. पण हे आपण करावं त्यासाठी हे स्त्रियांना कुठेतरी एक कथा घालून दिलेली असावी, त्यासाठी सुद्धा करीत असावं. आणि हे ह्या महिन्यामध्ये पूर्व सर्वजण काय करतात, सुवासनी एकत्र येतात, ह्याची पूजा करतात, सर्वांना वाण देतात, चहा. आमच्या गावाकडे तर प्रत्येक रविवारी एखादीच्या म्हणजे कोण्या एकाच्या घरी गल्लीमध्ये चहा पाणी वगैरे करतात, जेवायला बोलवतात, हळदी कुंकू करतात, कुणी नाश्ता करतात तर कुणी काही, जसं ज्याला घडेल जसं ज्याला आवडेल त्या पद्धतीनं हे करतात. तर असं मी इथे रांगोळीने सूर्यनारायण काढून घेतलेला आहे. त्यावरती लाल रंगाचा जो सूर्याचा हे असतात ना ज्वाला, त्याच्यासुद्धा थोडासा हे केलेला आहे. त्यावर एक स्वस्तिक काढून घेतलेला आहे साईडला. आणि जे पण आपले गणपती बाप्पा आहेत त्यांची अगोदर पूजा करून घेतलेली आहे. आणि बिना कलशाची कुठली पूजाच नसते, तर त्या पूजेलासुद्धा मी काय केलेलं आहे, कलश घेतलेला आहे. तर कलशामध्ये सर्वप्रथम एक कलश भरून घेतलेला आहे, त्यामध्ये हळदी कुंकू अक्षता फूल एक नाणं टाकलेलं आहे. त्याचबरोबर एक नारळसुद्धा घेतलेला आहे. नारळाला सुद्धा चहू बाजूने कुंकवाच्या रेषा ओढलेल्या आहेत आणि अगरबत्ती लावून घेतलेली आहे. सर्वप्रथम जे आपण म्हणतो ना अग्नीच्या साक्षीने पूजा करावी, तर रांगोळी झाली की पहिली मी काय केलेली आहे, आरती लावून घेतलेली आहे. आरतीला आसन म्हणजे थोड्याशा अक्षता टाकलेल्या आहेत, हळदी कुंकू लावून घेतलेला आहे, नंतर घट मांडून घेतलेला आहे. त्याचबरोबर सर्वप्रथम आपण गणपती बाप्पाची पूजा करतो, तर ती आपल्या गणपती बाप्पाची अभिषेक करून पूजा करून घेतलेली आहे. आणि नंतर मग आपल्या स्वस्तिकसुद्धा काढून घेतलेला आहे, त्यावरती सुद्धा हळद कुंकू अक्षता वाहिलेल्या आहेत. आणि जे सूर्यनारायण आहेत त्यांनासुद्धा जे अवेलेबल आहे माझ्याजवळ तेवढंच मी ठेवलेलं आहे की गाजर, बोर आणि पेरू, तर असं ते ठेवलेलं आहे. हळदी कुंकू वाहून घेतलेले आहेत. नंतर जे फूल आहेत ते वाहून घेतलेले आहेत आणि अक्षता वगैरे वाहून घेतलेले आहेत. जी वस्त्रमाळ केलेली आहे ती घालून घेतलेली आहे. तर अशा प्रकारे ही साधी आणि सोपी जी पूजा आहे ती आपण सूर्यप्रकाशामध्ये म्हणजे अंगणात तुळशीपाशी करतो, तर मी केलेली आहे माझ्या अगोदर ह्या आणि लगेच माझ्याबरोबरच ह्या सुवासनीची शेजारच्या पण पूजा झाली होती, त्यांनी हळदी कुंकू वगैरे दिलेलं आहे. तर असं आणि लगेच मी काय केलेलं आहे, लगे हा तुळशीला पाणी घालून घेतलेलं आहे. त्याचबरोबर आपल्या सूर्यनारायण भगवानांना सुद्धा पाणी घालून घेतलेलं आहे. ते मात्र इथं मी कॅप्चर नाही केलेलं आहे. आणि ज्या सूर्यनारायणाच्या प्रदक्षिणा असतात त्या 7 प्रदक्षिणा असतात, तर त्या आपल्याला जागीच मारायच्या असतात. तर त्या प्रदक्षिणा मारून घेतलेल्या आहेत आणि हळद कुंकू अक्षता वाहून घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर नमस्कार केलेला आहे. तर असो, अशा प्रकारे ही जी पूजा आहे ह्याची कहाणी मी आपल्या चॅनलवर लास्ट इयरच्या व्हिडिओमध्ये अपलोड केलेली आहे आणि त्याची लिंक जर तुम्हाला हवी असेल तर मी नक्कीच पाठवेल. आणि धूपदीपारती करून घेतलेली आहे. आत्ता मात्र बाकी आहे ती फक्त आपली आरती करायची बाकी आहे. तर चला, झालेली आहे पूजा. इकडे बघा, चहा नाश्ता खारी. हा बघा, आंघोळ केल्यासारखा दिसतोय. अजून आंघोळ झाली का याच्यावाली? असं वाटतंय फ्रेश झाला. काय पावडर केलंय का? स्टॅच्यू झालाय बघा, स्टॅच्यू. तर हे शेंगदाणे भाजले आहेत. तर हे शेंगदाणे भाजत आहे. थंडीसाठी लाडू बनवायचे आहेत त्यासाठी. तर झालेले आहेत आपले शेंगदाणे भाजून. हे जवळपास 1-1.5 किलोच्या वर शेंगदाणे आहेत बघा. तर ह्याला थोडंसं थंड होण्यासाठी मी एका परातीत काढून घेते. हे पोह्यात उचलून ठेव का इथलं. आणि हे थोडेसे बदाम टाकते. बदाम तुपामध्ये भाजून घेणार आहे मी. मनुके पण टाकायचे तिथे, घे मनुके पण. नाही पण मग ते हातानच लावायचं कसं.
बदाम फुटत आहेत काय?
संपली
थोडेसे मनुके सुद्धा मी इथं घातलेले आहेत.
श्रीमंताच्या घरी एवढा करीत नसते ना.
नाहीतर खूप दिवसाच्या नंतर पहिल्यांदा मी असे घरी बनवण्यासाठी खूप जास्तीचे लाडू बनवत आहे.
आपला थाटच आहे राव,
नसता थोडेफार करत असते.
आपला थाटच आहे गाई.
चला ह्यांनी आणि योगायोग ह्यांनी काल मनानं साहित्य आणलेलं आहे, जसे की वांगेसुद्धा काल मनाने आणलेले आहेत ह्याच्यासाठी, जसे की रविवारच्या दिवशी वांग्याची भाजी असते तसं. आणि आज आणलेले आहेत शेंगदाणे, तेल वगैरे. तर म्हटलं चला मग लाडू बनवूया. ते नाही भाजायचं.
ये जरा कोणी ये जरा ना.
आमच्या ह्या मुलांना खूप शौक आहे गाणे म्हणायचा, एक एकच लाईन म्हणतो. हां, हे अलग टाकायचं, त्याच्यात मिक्स केलं. तर थोड्याशा ओल्या खारका आहेत, मला जास्तीच्या टाकायच्या होत्या पण आता आहेत तेवढ्याच टाकत आहे. हा आहे गूळ, मला आवडतो बघा, नेहमी छान लागतो प्रत्येक ह्याला लाडू करायला सुद्धा. आणि हे आपल्याला ठेवावं लागेल जास्त तिळाचे लाडू करायला, लाडू करणं हो अगर न हो, पण तिळगुळ खाण्यासाठी ठेवावं लागेल. तर इथे थोडे थोडे शेंगदाणे करून मी मिक्सरला काढून घेतलेले आहेत. थोडा गूळ मिक्स केलेला आहे त्याच्यामध्ये, जसं की शेंगदाण्याच्या आकारानं केलेलं आहे, म्हणजे मूठभर शेंगदाणे घेतले तर थोडासा गूळ त्यामध्ये घातलेला आहे, एक दोन खारका त्यामध्ये घातलेल्या आहेत. असं करून मी मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. हे बघा, गूळ जो आहे ना 1 किलोमधला एवढा ठेवलेला आहे, पावशेराच्या वर आहे हा ठेवलेला, बाकी सर्व टाकलेला आहे मी. आणि हे बघा असे मस्त लाडू येत आहेत, बघा छान असे झालेले आहेत लाडू. तर चला इथं सर्व लाडू जे आहेत ते माझे बांधून झालेले आहेत, छान झालेले आहेत. मी बऱ्याच वेळेस ऐकले आहे की सॉरी, इथं मध्येच फोन आला होता, तर तो मी अटेंड केला. असं तर मी असं ऐकलं होतं की म्हणजे जे गुळ शेंगदाण्याचे आपण लाडू बनवतो ते पण चिकट लागतात, रवाळ वगैरे लागत नाहीत. पण माझ्या बाबतीत तर मला म्हणजे हा जो चिकटपणाचा जो अनुभव आहे ना तो लाडूच्या बाबतीत कधीच आलेला नाही आहे. त्यासाठी सांगते, एकदम मस्त रवाळ वगैरे आणि छान लाडू होतात हे, याच्यामध्ये कुठलाच काही प्रॉब्लेम येत नाही. पण काय माहीत, असं मी ऐकलेलं होतं. जर तो अनुभव नक्कीच कुणाला असेल तर मलाही सांगा, का होतं कसं होतं, तर आपण त्याच्यावर पुन्हा एकदा नक्कीच व्हिडिओ बनवूया.
करून घेतलेली आहे.
तर इथे मी काय केलेली आहे, वांग्याची भाजी करायला घेतलेली आहे. तर वांग्याच्या भाजीसाठी मी तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये जिरे मोहरी जी आहे ती तडतडण्यासाठी टाकलेली आहे. जिरे मोहरी तडतडली की त्यामध्ये घातलेलं आहे टमाटर आणि टमाटर सॉफ्ट झालं की आपल्याला जे पण आपण वाटण वगैरे तयार केलेलं आहे ते घालून घ्यायचं आहे. आणि सर्वात अगोदर अद्रक, लसूण आणि कोथिंबीर वगैरे जी पेस्ट तयार केलेली आहे ती घालायची आहे. हे दोन्ही परतल्याच्या नंतर आपल्याला ह्यामध्ये आपण जे मसाले जे ताजं काळं वाटण बनवलेलं आहे ते घालायचं आहे. पण ह्याला सर्वात अगोदर व्यवस्थित असं परतून द्यायचं आहे. तर इथं जे पण आपण हे अद्रक आणि कोथिंबीरची जी पण पेस्ट आहे ती परतल्याच्या नंतर जे आपल्याला मसाले घालायचे आहेत, जो की मी काळा मसाला घालत आहे, तुम्हाला लाल तिखट, धने पावडर, जिरे पावडर जे पण आपल्याला मसाले घालायचे आहेत ते तुम्ही घालून घेऊ शकता आणि व्यवस्थित असं परतून घेऊ शकता. मी फक्त काळा वाटण घातलेलं आहे, ते पण घरी बनवलेलं. आणि लाल तिखट एवढ्यासाठी नाही घातलेले की याच्यामध्ये मी वाटणामध्ये 2-3 लाल मिरच्या ऑलरेडी घातलेल्या आहेत. तर असं वाटण परतलेलं आहे, त्यामध्ये थोडासा शेंगदाण्याचा कूट घालून घेतलेला आहे. शेंगदाण्याचा कूट घातला की त्यामध्ये आपल्याला लगेच थोडंसं परतून घ्यायचं आहे आणि परतल्याच्या नंतर त्यामध्ये घालायचं आहे जे पण आपण वाटण तयार केलेलं आहे ते वाटण मस्त असं शिजण्यासाठी घालायचं आहे, म्हणजे तेल सुटेपर्यंत त्याला परतून द्यायचं आहे आपल्याला. तर हे वाटण थोडंसं एक्स्ट्राचं झालेलं आहे, ह्याच्यामध्ये डाळ आणि तीळ थोडे जास्त झालेले आहेत. असं पुरवणीची भाजी करायची असल्यास आपण असं वाटण जास्तीचं करू शकतो. तर झालेलं आहे माझं इथे वाटणसुद्धा एकजीव करून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर तरी सुटेपर्यंत ह्याला तेल येईपर्यंत आपल्याला परतून द्यायचं आहे. तर इथे मी काय केलेले आहे, त्याच वाटणामध्ये वांगे जे आहेत, जसं आपण वाटण मसाला भरून घेतो ना त्या पद्धतीने त्या वाटणामध्ये एकदम वांगे जे आहेत, जसे की आपण पाण्यामध्ये मग घालतो ना त्या प्रमाणामध्ये हे वांगे मी घालून त्यामध्ये शिजवून दिलेले आहेत, परतून दिलेले आहेत आणि थोडासा रस्सा केलेला आहे.
दीदी, तर हे जी वांगे आहेत, हे रस्सा जो आहे ना तो थोडासा शिजल्याच्या नंतर मी काय केलेलं आहे, त्याच्यामध्ये जी वांगे आहेत ती घालून घेतलेली आहेत आणि थोडासा वाटाणा जो आहे तो सुद्धा टाकलेला आहे. आता हे छान थोडेसे परतल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये थोडासा रस्सा करणार आहे.
पण इथं मध्येच फोन आला होता त्यामुळे ही शूटिंग मी केलेली नाही आहे.
तर हे एवढं पाणी मी याच्यात घातलेलं आहे पण हा रस्सा एकदम मस्त असा मिळून येतो बघा.
तर असो याच्यामध्ये मी एक अंगापुरता म्हणजे चांगली रस्सादार भाजी होईल असा मी रस्सा घातलेला आहे, पाणी घातलेलं आहे. तर इथं बघू शकता तुम्ही भाजी आपली तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा.